गुड मॉर्निंग सर्वांना यूट्यूब फॅमिली. आणि चला तर मग माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे इडली. तर चला तुम्हाला दाखवते मी इडली कशी बनवतात ते. आपलं इडलीचं पीठ बघा असं म्हणजे मस्त असं भिजून घेतलेलं आहे. मी घरीच काढलेलं आहे. अर्धा किलो तांदूळ आणि दोन छटाक उडदाच्या डाळीचं. बघू शकता तुम्ही कसं झालं ते, हे बघा. आणि टेस्टी पण लागतात. आपली इडली अर्धी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा आपली इडली तयार झालेली आहे. इकडे मी आत्ता टाकलेली आहे ही इडली. तर चला मी काढल्या काढताना दाखवते तुम्हाला. गाईज मी इडली काढून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही इडली कशी झाली ती एकदम नरम अशी झालेली आहे आणि खुसखुशीत पण झालेली आहे. बघू शकता तुम्ही एकदम मस्त अशी छान अशी झालेली आहे, एकदम पावासारखी नरम नरम झालेली आहे इडली. हे बघा. आणि इकडे मी शेंगदाणा घेतलेला आहे आणि खोबरं आणि इकडे हिरवी मिर्च आणि धनिया घेतलेला आहे ताजा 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 धनिया घेतलेला आहे. आणि लसणाच्या चार पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता तीन पत्ते घेतलेले आहेत. आणि मी हे एवढं ना मिक्सरला लावून घेणार आहे आणि याची चटणी बनवणार आहे. इडलीसोबत याची चटणी खूप छान लागते. तर चला मग आपण चटणी आणि चटणी काढू आणि मग सर्व मसाला काढल्या काढताना मी पूर्ण दाखवते तुम्हाला. तर गाईज इकडे बघा आपली इकडे इडली दुसरी काढून घेतलेली आहे. आणि इडली कशी वाटली मला सांगा कमेंट करून. तर चला आता मी ही पण इडली काढून घेते. इकडे आपलं मिक्सरला लावून घेतलेलं आहे शेंगदाणा आणि ते, आणि इकडे मी तेल टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडेसे जिरे आणि कढीपत्ता.
टाकून घेतलेली आहे. इकडे मी डोसा बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. कसा झाला कमेंट करून सांगा. गाईज, आपली इकडे बघा डोसा थाळी तयार झालेली आहे. ओ घ्या. आणि मी माझ्या अहोसाठी बनवलेलं आहे.
Thank you.
आवडते तुम्हाला? काय आवडते सांगा मला यामधलं.
डोसा.
सगळ्यात फेवरेट डोसा आहे त्यांचा. तर इडलीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा इडली कशी झाली ते. चला, धन्यवाद.